सर, एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर सीएसटी असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे.
तुम्ही
पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला Eknath Shindeच देऊ शकतो, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते Eknath Shindeच देऊ शकतो.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा Eknath Shinde येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय. तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही?
हम्म.
नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला Eknath Shindena विचारा.
आता निवडणुका म्हटल्या तर अनेक
झालं.
सर, एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर सीएसटी असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे.
तुम्ही
पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला Eknath Shindeच देऊ शकतो, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते Eknath Shindeच देऊ शकतो.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा Eknath Shinde येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय. तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही?
हम्म.
नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला Eknath Shindena विचारा.
आता निवडणुका म्हटल्या तर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.